परळी शहरातील अवजड वाहनाची वाहतूक नवीन झालेल्या बायपासवरून वळविण्याची मागणी गेल्या अनेक दिवसापासून सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट मनोज संकाये यांनी केली होती. त्या बाबतीत शहर पोलीस स्टेशन तसेच ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये देखील निवेदन दिले होते. त्याचबरोबर तहसीलदार, उपविभागीय अधिकारी, परळी नगर परिषदेचे सी ओ यांना देखील निवेदन देऊन मागणी केली होती. परंतु याबाबत कसलेही पाऊल न उचलल्यामुळे त्यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालय येथे जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांची भेट घेऊन निवेदन दिले आहे. नेमकं या निवेदनात त्यांनी अजून काय मागणी केली आहे, ऐकूया त्यांच्याच शब्दात. काय सांगाल, काय मागणी आहे तुमची?
आज आम्ही परळी शहरातील बायपास रोड आणि दुसरा मंजूर झालेला उड्डाणपुलाखालील ट्रान्सपोर्ट रोड मंदिर परिसरामध्ये कायमस्वरूपी अवजड वाहनांना प्रवेश निषेध म्हणून फाटक लावण्यासंदर्भात आज जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यात आलं. याच्यामध्ये परळी शहरातील प्रदूषण प्रचंड प्रमाणामध्ये वाढलं आहे. परळी शहरातून अवजड वाहनं, टिप्पर, ट्रक हे वा जात असल्यामुळे तिथे राख सांडत आहे आणि ती राख उडून हवेच्या ह्याच्यामध्ये होऊन लोकांना त्रास होत आहे आणि त्याच्या सर्वसामान्य जनतेला त्या त्रासाला सामोरे जावं लागत आहे. त्याच्यामुळं मी आज जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं आहे. जिल्हाधिकारी साहेबांना आश्वासन दिलेलं आहे की आम्ही ते मार्ग चालू करणार आहोत, अन्यथा आम्ही आंदोलन करण्याचा इशारा आमच्या मित्रमंडळाच्या वतीनं देण्यात आला आहे.
काय सांगाल, याआधी निवेदन दिलं होतं का?
या अगोदर जिल्हाधिकाऱ्यांना मंजूर झालेल्या रोडच्या संदर्भात दिलेला आहे. पुन्हा अवजड वाहनं परळी शहरातून बंद करावी, बायपासनं वळवावी म्हणून परळीचे मुख्याधिकारी कांबळे साहेबांना, पुन्हा पी आय परळी शहर, संभाजीनगर आणि ग्रामीण पोलीस स्टेशनला ह्याच्या अगोदर निवेदन दिलेलं आहे. वेळोवेळी आम्ही त्याचा फॉलोअप घेत आहोत आणि ते निवेदन देऊन जवळजवळ एक महिना झाला, आत्तापर्यंत कोणतीही कारवाई झालेली नाही. त्यामुळे आम्ही आज जिल्हाधिकारी साहेबांकडे आला आहात आणि आम्हाला समाधानकारक ह्यांच्याकडून न्याय भेटेल म्हणून आम्ही एक परळीकर म्हणून आणि आमच्या मित्रमंडळाच्या वतीनं निवेदन सादर केलं आहे.